नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या शेतीकामाची बैल असतील, लहान खोंडा असतील, अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण दर रविवारी आपल्या चॅनलवरती सांगोला बैल बाजार अपलोड करत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या खोंडांच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे त्या प्रकारचे खोंड बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर, खिल्लार खोंड असतील, शर्यतीची वासरं असतील, शेतीकामाची बैल असतील, अशांच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवरून पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. किती महिन्याचा आहे खोंड? तुम्ही घेतलाय का? किती महिन्याचा भया खोंड?
7 महिने झाली.
7 महिन्याचं. कुठल्या ओळीच पैदास आहे काय माहित आहे का?
हे चांदोडी सोन्या.
चांदलवाडीच्या. चांदलवाडीच्या सोन्याची पैदास आहे मित्रांनो.
चडचण मध्ये बैल.
8 महिन्याचा आहे ती. म्हणजे ह्याचा वडील आहे ती आता चडचणमध्ये आहे.
चडचण मध्ये सोन्या.
म्हणजे हे कुठली लाईन आहे ती?
नंबर फिट करा, नंबर फिट करा. यार त्या बैलाही लाईन काय माहिती.
बरं, काय किंमत सांगताय?
किंमत 70,000 सांगतो.
किंमत 70,000. मागणी काय होती?
50ला मागतो.
50ला मागते ती. म्हणजे पुढे जाऊन हे कशाला चालेल? शर्यतीला, वळू क्षेत्रात,
ही दोन्ही क्षेत्रात चालणार, वळूला बी चालणार आणि पळायला पण चालणार.
वळूला बिन पळायला बी. 50.
धनगरी कोसा खिल्लार आहे प्युअर.
धनगरी कोसा खिल्लार. मग काय अपेक्षा आहे तुमची आता?
अपेक्षा ही आपली 60 कुत्र आलं तर ते.
60 आलं तर द्यायचं आहे. गाव कुठलं?
सांगोला.
सांगोला. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर सांगा, धनाजी नंबर सांगा.
9699812727.
धनाजी बंडे.
नमस्कार. कुठलं गाव? हिंगणगाव, कडेगाव तालुका. तुम्ही घेतलंय का? किती महिन्याचा आहे? 7-8 महिन्याचं. कशाच्या हेतून घेतले? थोडं शर्यतीसाठी. शर्यतीसाठी खोंड घेतले मित्रांनो यांनी. 7-8 महिन्याचा आहे. घरी काय आहे ती काय पहिले पहिले किती आहे ती? ही जोड घेतली का तुम्ही? ती किती महिन्याचा आहे? 6 महिन्याचं. दोन्ही पण पळवायलाच घेतली ती म्हणा. घरी किती येते आता? तिन्ही म्हणजे शर्यतीची बैल आहे ती. बरं, कशी घेतली वस्त्र?
70,000.
दोन 70,000 रुपयाला, दोन्ही 70,000 रुपयाला घेतलेली आहेत मित्रांनो, बघू शकताय. ते मागचं आहे ते कोसा येत आहे का? कोसा खिल्लार. मोबाईल नंबर सांगा की.
7756079696
7756079696 7756069696.
0696.
जोड कशी घेतली मला? जोड 70ला, 70,000 रुपयाला जोड. तुम्ही घेतले काय? घरच्या काय विकायला आणले? विकायला आणले काय? बघू शकताय मित्रांनो, वय काय त्यांना एक्झॅक्ट माहीत नाही, त्यांनी विकायला आणलेला आहे. गाव कुठलं दादा? नेवरी. बरं बरं. काय किंमत सांगता याची? 30,000 रुपये. मागणी काय होते का याला? कितीला मागते ती? 22ला मागते ती. कितीला द्यायचा? 28,000 आलं तर द्यायचं आहे. मोबाईल नंबर सांगा की. 7840964135. ठीक आहे. किती किती वय आहे ह्यांचं?
ही 9 महिन्याचा आहे, 7 महिन्याचा आहे.
एक 9 महिन्याचा, एक 7 महिन्याचा.
हा,
कुठलं गाव?
कुर्डवाडी आंबड शिराळ.
कुर्डवाडी अंबड शिराळ. काय सांगताय जोडीचं?
जोडीचं त्या 30,000 रुपये सांगितले, तर 25,000 सांगितलं.
मग या मोठ्याचं 30,000 आणि या बारक्याचं 25,000.
हा, 25,000.
बरं बरं. काय या मोठ्याची अपेक्षा काय फायनल?
त्याला 2,000 कमी करायचे शेवट.
2 28ला द्यायचं आहे का?
28ला द्यायचं त्याला.
आणि हे बारकं कितीला द्यायचं?
बारका 1000 रुपये कमी करायचे,
1000 रुपये 24ला द्यायचं आहे.
24ला द्यायचं फिक्स.
बरं बरं. काय शिकवलंय का ह्यांना? नाही अजून.
शिकवलंय
कुठल्या ह्या मोठ्याला?
दोघाला बी.
दोन्हीला शिकवले?
हा हा.
गाडीला पळवली ती काय? शिकवलेली खोंड आहे ती मित्रांनो, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
97 65 46 75 35.
97 65 46 75 35. ठीक आहे.
योगेश सर्वदे,
योगेश सर्वदे, गाव अंबड शिराळ.
आंबड शिराळ.
भया किती महिन्याचा आहे?
7 महिन्याचा.
7 महिन्याचा आहे. कुठल्या बैलाचा आहे काय माहीत आहे का? एवढं काय माहीत नाही. कुठलं गाव?
नराळ.
दराळ. कुठं आलं? कुठं आलं?
निगडीपाशी.
दराळ गावचा आहे मित्रांनो.
सांगोला तालुका.
सांगोल तालुका. 8 महिन्याचा आहे. काय किंमत सांगितली बाया ह्याची?
70,000.
70,000. मागणी काय होते का?
होते की.
कितीला मागते ती?
35,000.
35ला. द्यायचं कितीला मग?
आलं तर 65,000.
65 आलं तर द्यायचं आहे. मोबाईल नंबर सांगी.
98 67 46 800.
9867464800. ठीक आहे.
पैदास किसके?
आमचं
तुमचा आहे. गाव?
गाव चडचण.
चडचण. मराठी नहीं आता?
मराठी नहीं आता, हिंदी येते, कन्नड येतं.
हिंदी आता है. कौन से वळू की पैदाश है ये? कौन से वळू की पैदाश है?
उनचे से चडचण निलगारे.
नीलगारे, चडचण नीलगारे वळूची पैदाश. दांत में कैसा है अभी?
छह दांत.
छह दांत. किस काम पे चालू है अभी ये?
ये लड़ाई मारते गाय को ऊपर.
रेतांसाठी, गाय भरवण्यासाठी वळू चालू आहे मित्रांनो, बघू शकताय. किंमत क्या?
किंमत 1.30.
1,30,000.
1,30,000.
फायनल क्या होगा इसका?
फायनल 1,05,000.
1,05,000. 1,05,000ला सोडायचा आहे मित्रांनो. वळू कामासाठी चालू आहे बैल, बघू शकताय. Mobile number?
7259 08 2270.
7259 08 2270. ठीक आहे. वळू कामासाठी चालू आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांना संपर्क करू शकताय. चडचणचा बैल आहे हा, सायदाती. बाया, किती महिन्याचा आहे खोंड? किती महिन्याचा आहे खोंड? किती महिन्याचा खोंड आहे? किती महिन्याचा आहे
थांबा थांबा हो.
खोंड? किती महिन्याचा आहे म्हणलो? 11. कुठल्या बैलाचा आहे काय माहित आहे? नाही. गाव कुठलं? अकलूज. काय किंमत सांगताय? किती? 30,000. काय होईल फायनल?
कमी करून देऊ की.
30,000 रुपये किंमत सांगितली मित्रांनो. खोंड बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. 9890 357199. कसा आहे बैल दाताला? 4 दात. गाव कुठलं? रायटी. कशाला चालू आहे आता ही? अवताल शेती कामाला सगळ्या. 4 दाती बैल आहे मित्रांनो, बघू शकताय. शेती कामासाठी चालू आहे. काय किंमत सांगताय याची? 45. काय होईल फायनल? 40,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा की. 9765 42 22 45. किती महिन्याचा आहे दादा खोंड? खोंड किती महिन्याचा आहे? 2 वर्षाचा. कसा आहे दाताला? दाताला आदत आहे. गाव कुठलं? हा, गणेशगाव. कशाला चालू आहे आता?
गाडीला हल्ली ती बैलगाडीला.
बैलगाडी म्हणजे शेती कामाला चालू आहे.
कामाला नाही चालू.
शेती कामाला आणली नाही, फक्त गाडीला शिकवले आता. गाडीला शिकवले मित्रांनो. 2 वर्षाचा आहे, दाताला आदत आहे. काय किंमत सांगितली याची? 60,000 रुपये. काय होईल फायनल?
50 45.
50-45ला होऊ शकता. खोंड मोठ्या मापाचा आहे, 2 वर्षाचा. मोबाईल नंबर सांगा की.
9511 79 50 54.
9511 79 50 54. भया कसा आहे खोंड दाताला?
आजच आहे.
दाताला आदत आहे. किती वय आहे? 1.5 वर्षाचा. गाव कुठलं?
गाव शिंगणापूर.
शिंगणापूर. कशाला चालू आहे आता ही?
गाडी चालू आहे की.
गाडी शिकवले.
होय, क्लिअर आहे.
1.5 वर्षाचा आहे मित्रांनो, गाडीला शिकवलेला आहे. काय किंमत सांगता याची? 70,000. कसं द्यायचं फायनल? 50 आलं तर. मोबाईल नंबर सांगा की. 95 61 60 71 27. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण लहान खोंडांच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण शेतीकामाचे जे मोठ्या मापाचे बैल असतील अशांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. फेसबुक पेजवरून व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. यामध्ये आपण लहान खोंडांच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.